प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पूरग्रस्ती झालेली आहे. या अगोदर मी काल पूरग्रस्त भागाचा दौरा केला आणि आता दोन लाख पंधरा हजार क्युसेसनं पाणी सोडण्यात आलेलं आहे. प्रचंड मोठी अशी हानी होणार आहे आणि गेल्या चार महिन्यामध्ये पडलेला पाऊस, तर या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त नुकसान हे मोहोळ तालुक्याचं झालं आहे. तर आपण ॲडिशनल कलेक्टर आहेत, इथं आहेत, प्रांत आहेत, आपण प्रांत आणि ॲडिशनल कलेक्टरांना सूचना करणार की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्याच्या जमिनीत पाणी गेलेलं आहे, त्याची जनावरं वाहून गेलेली आहे, उभी पिकं वाया गेलेली आहेत आणि शेतकरी आज अक्षरशः वाऱ्यावर आहे. तर आपण या राज्याचे मंत्री म्हणून जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याचा पंचनामा करण्यात यावा, जे जनावर वाहून गेले त्या जनावरांचा पंचनामा करण्यात यावा, ज्यांची घरं पूर्ण पाण्यामध्ये गेलेली आहेत त्या घरांचा पंचनामा करण्यात यावा आणि माझ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना या आपत्कालीन परिस्थितीमध्ये शासनाने कुठेतरी आधार द्यावा, त्यांना दोन पैसे मिळावं, या संदर्भात आपण अधिकाऱ्यांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना सूचना करावी आणि आपण इथं आल्यात त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
ह्या अनुषंगाने सर्वप्रथम ज्या ज्या घरांचं नुकसान झालेलं आहे, घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, त्यांना तर तातडीची पाच हजार रुपयाची मदत आपण एनडीआरएफ मध्ये लगेच देतो. त्यांच्या घराचं जे धान्य असेल, कपडे असतील, भांडी असेल, यांचं नुकसान ह्याचा आकलन करून आपण त्यांना पाच पाच हजार रुपये देतो. ते पहिला तातडीने लगेच देऊन टाका ना, पाच रुपये लगेच वाटप चालू करून टाका. तर त्याचे पंचनामे आपण मागच्या दोन तीन दिवसापूर्वी आपण करत आलेलो आहोत, जे आपण जी सुरुवात जी केलेली आहे ती वारंवार नुकसान होत असेल तर आपण त्यांना पाच हजार रुपये पहिले आणि मग त्यांचं जे काही अन्य जे नुकसान झालेलं आहे, त्यांचं वास्तूचं नुकसान झालं असेल, त्यांचं घराचं नुकसान झालेलं असेल आणि याच्यामध्ये अंशतः आणि पूर्णतः हा जो त्याच्यामध्ये भाग आहे, पंचनामा करत असताना जर का एका पण भिंतीला तडा गेलेला असेल तर ते पूर्णतःमध्येच धरलं पाहिजे. ती भिंत आज उभी आहे पण ते तीन महिन्यानंतर ती भिंत पडू शकते. असं गरज लागली तर पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना सांगा सर्वे करायला, परंतु सरळ सरळ आहे, चार भिंतीपैकी एक जरी भिंत जरी कोसळली असेल किंवा तिथे कोसळत आलेली असेल तर ते पूर्णतःमध्ये धरा आणि त्याला जी काय पूर्णताची मदत पूर्ण म्हणजे एक लाख दहा हजार रुपये किंवा नव्वद हजार रुपये ती पूर्ण मिळाली पाहिजे त्यांना, बरोबर नाही? हा एक विषय. आणि दुसरा पंचनामे, मगाशी मी आलेल्या सूचना केलेल्या आहे, त्याचं पालन करावं, तरी पुन्हा आठवण करून देतोय. पंचनामे हे सहानुभूतीपूर्वक झाले पाहिजे आणि पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करा, जेणेकरून आम्हाला शासनाला त्याच्यामध्ये मदत ही जाहीर करत असताना नुकसानीची जोपर्यंत आकडेवारी समोर येत नाही तोपर्यंत मदत जाहीर करता येत नाही. त्या अनुषंगाने आपण ते पंचनामे अगोदर तातडीने लगेच पूर्ण करा.
हो साहेब, दोनच.